उल्हासनगरात हातगाडी चालक आणि टेम्पो चालकात सकाळी झालेल्या वादाचं रूपांतर दुपारी हाणामारीत झालं. ही हाणामारी सीसीटीव्हीत कैद झाली असून या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. उल्हासनगरच्या गोल मैदान भागात रवी जोंधळे हा ज्यूसची गाडी लावतो. सकाळच्या सुमारास रवीचा टेम्पो चालक अनिल याच्याशी गाडी लावण्यावरून वाद झाला. या भांडणाचा राग मनात धरून अनिल हा दुपारी अन्य 3 साथीदारांना घेऊन तिथे पोहोचला आणि त्यांनी रवीला मारहाण करण्यास सुरुवात केली. रवीच्या डाव्या हातावर शस्त्राने मारून जखमी करण्यात आलं, तर रवीने बर्फ तोडायचा टोचा हा अनिलच्या डोक्यात मारला. या हाणामारीत दोघेही जखमी झाले असून त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आलेत. Ekmat news, Ulhasnagar.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.